हाय, तर आम्ही आलो आता इकडं उरुळी कांचनला आणि आले हॉटेलमध्ये जेवायला. हा आहे सोलापूर हायवे, पुणे सोलापूर हायवे. तर आलो आम्ही इकडं. इकडं बघा कशी गाय मस्त आहे गाय, कसे मस्त गाय. असं आहे हॉटेल. असं आहे हॉटेल. आम्ही हॉटेलमध्ये आलोय बघा. असं आहे हॉटेल हे. कुणाला यायचं असलं तर या. वृंदावन हॉटेल, पुणे सोलापूर हायवेला आहे. अहो, इथं कृष्णाची मूर्ती कसली भारी आहे. कसले मस्त आहे बघा. मोर पण किती छान आहे, मस्त बनवलं हॉटेल. कृष्ण मस्त आहे हॉटेल हा. किती छोटं आंब्याचं झाड, आंब्याच्या झाडाला तवर आले बघा. किती तवर आले बघा आंब्याच्या झाडाला. मस्त आहे हॉटेल. चालू आहे का? कुठं काय झाले? आम्ही आलो इकडे तिकडे उरुळी कांचनला. काय करते?
हाय.
ह्यांचं पण चॅनल आहे उषागात. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. छान असं व्हिडिओ द्यायचे.
चला.
आम्ही आलो आता हॉटेलमध्ये जेवण करायला.
अगं इकडे बस.
असं नाही.
अगं तिथं पोरी बसते, तू इथं बस की.
का? नाही, मला इथं बसा तुमच्या शेजारी.
हे बघ.
तुमच्या शेजारी म्हणलं हो.
आलो माझ्या शेजारी, ती तिच्या शेजारी.
अगं पण ऐक की.
दोघांच्या बी शेजारी.
हे असं वाढायला कन्फ्युज आहे ना.
नाही, बरं आहे, जाऊ द्या.
जागा लई राहिली.
ती पोरं तिकडे गेल्या नंतर.
इकडं सरका.
सातवी होय, सातवी.
ए, सारखा तिकडे. तिकडे सरा. ए, आमचं सगळं तिकडे.
वाढणार कसं ते वाढणार?
या इकडं.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
आम्हाला इकडे ताईंकडे उरुळी कांचनला कॅमेरा.
इकडे, इकडे सरा, इकडे सरा.
ताईचा चॅनल आहे उषागात नाव आहे चॅनलचा.
हा, सर्च करा.
हा, सर्च करा.
Subscribe करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, comment करा आणि सपोर्ट करा.
आणि support
छान असतात व्हिडिओ.
हा ना.
आणि हे आमचे दाजी आहेत बघा. हे दाजी.
राम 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 राम.
दाजीनेच आणले बघा हॉटेलमध्ये आम्हाला जेवायला.
हा, लाडक्या बहिणी.